निरगुडे तालुका पेठ येथील ग्रामविकास मंडळ संचलित अनुदानित आश्रम शाळेत अब्दुल कलाम नगरीमध्ये दिनांक एकवीस व बावीस डिसेंबर रोजी विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचायत समिती शिक्षण विभाग पेठ तसेच गणित विज्ञान अध्यापक संघाद्वारे या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर विद्यालय भायगाव शाळेचे विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. यामध्ये शेती, वाहतूक, औद्योगिक, वैद्यकीय तसेच रोबोटचं सादरीकरण आदिवासी विद्यार्थ्यांनी केलं. प्रदर्शनातील विजेत्यांची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात निवड झाली. यावेळी ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष देविदास खंबाईत अध्यक्षस्थानी होते. तसेच गुरुकृपा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष विठोबा दादाभोये यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी प्रशांत जाधव यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यावेळी प्राथमिक व माध्यमिक गटातून चौसष्ट उपकरणं तसेच चौदा शैक्षणिक साहित्य यांची मांडणी विज्ञान प्रदर्शनात करण्यात आली. यावेळी निरगुडे माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या जल्लोषात प्रत्येक पाहुण्यांचं स्वागत लेझिम ढोल पथकाच्या तालावर केलं. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वच पाहुण्यांचा सत्कार झाला. तसेच प्रदर्शनाला भेट देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते गोकुळ झिरवाळ हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर सरपंच बेबीनंदा खंबाईत, सचिव एन डी गावंडे, उपाध्यक्ष नामदेव भुसारे, विस्तार अधिकारी धनश्री कुवर, भारती कांबळे, केंद्रप्रमुख राऊत सर, बैसाने सर, मुख्याध्यापक हेमंत येवला, विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष हिम्मत भामरे, उपाध्यक्ष ठाकरे आदी उपस्थित होते. एस एल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षकांनी निरीक्षण केलं तर दिनांक बावीस डिसेंबर रोजी या विज्ञान प्रदर्शनाचा निकाल जाहीर झाला. प्रथम विज्ञान प्रदर्शनासाठी भेट देण्यात आलेल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. अध्यक्ष खंबाईत यांनी आपलं मनोगत व्यक्त केल्यानंतर विठोबा दादाभाई यांनी आपले विचार मांडले. हिम्मत भामरे सर यांनी गट शिक्षणाधिकारी प्रशांत जाधव यांच्या अनुमतीने निकाल जाहीर केला. प्रथम सहा व आठ या गटांचा निकाल जाहीर करण्यात आला. यावेळी प्रथम क्रमांक सेंद्रिय खते जिल्हा परिषद निरगुडे, द्वितीय क्रमांक स्वीट बेल्ट जीवदान जिल्हा परिषद शाळा नाचलोंढी, तृतीय क्रमांक उभी शेती कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पेठ, विशेष पारितोषिक मेडिसिन टायमर प्राथमिक आश्रमशाळा उस्तळे यांना माध्यमिक गटाचा निकाल जाहीर करण्यात आला. प्रथम क्रमांक स्मार्ट वॉटर सिस्टीम संत ज्ञानेश्वर विद्यालय भायगाव, द्वितीय क्रमांक सौर ऊर्जा शेतीपंप निरगुडे आश्रमशाळा, तृतीय क्रमांक ऑटोमॅटिक टॉयलेट क्लीनर पेठ आश्रमशाळा, उत्तेजनार्थ पारितोषिक स्मार्ट रोबोट जनता विद्यालय पेठ. शैक्षणिक साहित्यामध्ये प्रथम क्रमांक प्रमोद आहिरे दोनवाडे शाळा, द्वितीय क्रमांक एस बी हिरे खोकळ तळे, तृतीय क्रमांक एच पी गवळी सर मोहपाडा. माध्यमिक विभागामध्ये प्रथम क्रमांक चौरे उस्तळे आश्रमशाळा, द्वितीय क्रमांक एस बी वाघ इनामबारी आश्रमशाळा, तृतीय क्रमांक राजेंद्र ठाकरे बोरवट आश्रमशाळा या प्रकारे हा निकाल जाहीर करण्यात आला. यावेळी माध्यमिक गटात प्रथम क्रमांक आलेल्या संत ज्ञानेश्वर विद्यालय भायगाव शाळेला गट शिक्षणाधिकारी प्रशांत जाधव, विस्तार अधिकारी कुवर मॅडम, केंद्रप्रमुख राऊत सर यांनी शुभेच्छा दिल्या. विद्यालयाच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब पाटील, सचिव संजय पाटील, उपाध्यक्ष निवृत्ती गायकर, संचालिका सौ नीताताई पाटील, पुष्पाताई दरेकर, रंजनाताई पाटील, संचालक शंतनू पाटील, लक्ष्मण भाऊ मापारी, कैलास ठोंबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ वैष्णवी पाटील, सर्व सन्माननीय संचालक मंडळ तसेच मुख्याध्यापक सोनवणे, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विज्ञान शिक्षक व सोमासे सर यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. त्याचबरोबर पुढील जिल्हा विज्ञान प्रदर्शनासाठीही शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये थेटे भाऊसाहेब यांचं विशेष सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी माही परदेशी, नाशिक.